राज्य सरकारनं नुकतीच पालकमंत्र्यांची यादी जाहीर केली. या यादीतून धनंजय मुंडे यांना वगळण्यात आले. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्या अगोदर बोलहटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामुळे संपूर्ण महाराष्ट्रात संताप व्यक्त केला जात आहे. याच संतापाचा फटका मंत्री धनंजय मुंडे यांना बसलाय. हे प्रकरण उजेडात येण्याआधी धनंजय मुंडे हेच बीड जिल्ह्याचे पालकमंत्री असतील असा विश्वास व्यक्त केला जात होता. मात्र पालकमंत्र्यांच्या यादीत धनंजय मुंडे यांचं नाव नसून त्यांचा पत्ता कट करण्यात आला आहे. आता बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी खुद्द त्यांच्याकडेच ठेवून घेतलेलं आहे. राज्य सरकारनं नुकतीच राज्यातील सर्व जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांची यादी जाहीर केली. एकीकडं बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद धनंजय मुंडे यांच्याकडेच येईल असा कयास लावला जात होता. मात्र संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा त्यांना फटका बसलाय. पालकमंत्रीपदाच्या यादीतून त्यांचा पत्ता कट करण्यात आला आहे. आता बीड जिल्ह्याचा कारभार स्वतः अजित पवार पाहणार आहेत. त्यांनी बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद स्वतःकडे ठेवले. तसेच बीड जिल्ह्यासोबतच ते पुणे जिल्ह्याचेही पालकमंत्री असणार आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरण समोर आल्यानंतर बीड जिल्ह्याचा कारभार अजित पवार यांनी स्वतःकडे घ्यावा, तसेच तेथील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न हाताळावा अशी मागणी केली जात होती. नागरिकांची हीच भावना लक्षात घेऊन धनंजय मुंडे यांना वगळून अजित पवार यांनी बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद स्वतःकडे ठेवलंय. धनंजय मुंडे यांना पालकमंत्रीपद न मिळाल्यास ही जबाबदारी पंकजा मुंडे यांना दिली जाऊ शकते असंही म्हटलं जात होतं. मात्र त्यांना देखील बीड जिल्ह्याऐवजी जालना जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आले.